मला वाटतं की त्यांच्या रॅलीला आमचा विरोध नाही. मराठा आरक्षणाचा त्यांचा विषय आहे, त्या आरक्षणाच्या विषयाला आमचा पाठिंबा आहे. पण ज्या प्रकारामध्ये जरांगे पाटलांची राजकीय नौटंकी चालू आहे ती नौटंकी त्यांनी बंद केली पाहिजे. एक प्रकारे सिंगल पॉईंट अजेंडा हा sharadpawar, uddhavthackeray आणि महाविकास आघाडीचा आहे. माझं म्हणणं आहे की त्यांनी स्पष्टपणे मग सरळ महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून जॉईन व्हावं आणि त्यामध्ये यावं. ज्या पद्धतीचे त्यांचे आरोप आहेत की आम्हाला मिळालं नाही, त्याचं उत्तर द्यावं म्हणून मी सातत्याने त्यांचा पाठपुरावा करतोय, त्यांना आवाहन करतोय, आपल्या माध्यमातून आवाहन करतोय. त्यांना मी सांगतोय की तुम्ही चर्चेला या. 2018मध्ये दिलेलं आरक्षण जर चुकीचं होतं तर ते कसं चुकीचं होतं ते सांगा. 18मधलं आरक्षण हायकोर्टात टिकवलं ते चुकीचं होतं का बरोबर होतं ते सांगा. 19मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री uddhavthackeray, sharadpawar आणि या गँगनी आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवू शकले नाही, त्याला कोण जाब विचारणार आहे का, त्याबद्दल तुम्ही स्पष्टता द्या. आणि आरक्षण गेल्यानंतर EWSच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुलामुलींना शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, व्यावसायिक असेल, नोकरीमध्ये असेल, जे आरक्षण EWSमध्ये 10% दिलं गेलं ते जर जरांगे पाटलांना चुकीचं वाटत असेल तर त्याच्यावर त्यांनी चर्चा करावी. परंतु फक्त आणि फक्त devendrafadnavis आणि भारतीय जनता पार्टीला टार्गेट करून माननीय sharadpawar आणि माननीय उद्धव ठाकरेंनी माननीय महाविकास आघाडी काँग्रेसची सुपारी घेऊन जर ते जात असतील तर मला वाटतं ते अयोग्य आहे. काल त्यांना साताऱ्यामध्ये मिरगी येऊन पडले, भाषण संपल्यानंतर मिरगी आली. मला वाटतं त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. जनतेला कळतंय की तुम्ही कोणाच्या बोलण्यावरती कोणाला मिरगी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.